चैत्र महिन्यामध्ये आवर्जून बनवली जाणारी ही कैरीची डाळ किंवा याला बरेच जण आंबे डाळ असं सुद्धा म्हणतात. तर चैत्र गौरीच्या नैवेद्याला आवर्जून ही डाळ बनवली जाते. तर नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आंबे डाळ किंवा कैरीची डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसीपी सुरू करूयात. तर यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक छोटी वाटी डाळ घेतलेली आहे. तर ही हरभऱ्याची डाळ मी घेतलेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर डाळ बुडून वरती अगदी बोटभर पाणी राहील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि आता याच्यावरती झाकण लावून ही डाळ आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर साधारण चार ते पाच तासांसाठी ही डाळ आपण भिजवून घेणार आहोत. तर ही डाळ मी चार तास भिजत ठेवली होती. चार तासानंतर ही मी डाळ काढलेली आहे. तर या डाळीबरोबरच अजून काही साहित्य आपल्याला लागणार आहे ते आपण बघूयात. तर इथे मी एक मध्यम आकाराची ही कैरी घेतलेली आहे. तर ही सगळी कैरी आपल्याला लागणार नाही आहे. तर साधारण एक छोटी वाटी या कैरीचा किस मी इथे वापरणार आहे. तर ही तोतापुरी कैरी आहे, ही जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे ही कैरी थोडीशी तुम्ही जास्त वापरला तरीही चालू शकतं. तर ही कैरी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि याची साल मी काढणार नाही आहे, कारण तोतापुरी कैरीची जी साल असते ती तुरट लागत नाही. पण तुम्ही याच्या व्यतिरिक्त दुसरी कैरी घेतला तर त्याची साल जरूर काढा, कारण त्याची साल थोडीशी तुरट लागू शकते आणि साल काढून तुम्ही ही कैरी खिसून किंवा तुकडे करून वापरू शकता. याबरोबरच इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि ही मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक छोटासा तुकडा आल्याचा इथे मी घेतलेला आहे, एक चमचा साखर आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. साखर मीठ सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकताय. याच्याबरोबरच आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेली ही कोथिंबीर. तर इथे मी काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि याच्यासोबतच अर्धा लिंबू इथे मी घेतलेला आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही कैरी जास्त आंबट नसते आणि हलकासा आंबटपणा मला या डाळीमध्ये आवडतो म्हणून मी इथे लिंबू वापरते. तुम्हाला वापरायचा नसेल, नाही वापरला तरी चालू शकतं. तर आता आपल्याला ही डाळ छान अशी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा पाट्यावरती वाटून घेतला तरी चालेल. तर ही डाळ अगदी बारीक अशी आपल्याला पेस्ट नाही करायची, तर हलकीशी रवाळ किंवा हलकीशी दाणेदार अशी ही आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. आणि ही कैरी इथे मी किसून वापरणार आहे, पण तुम्हाला जर या डाळीसोबतच ही कैरी वाटायची असेल तर या कैरीचे तुकडे बनवून तुम्ही या डाळीसोबत वाटून घेतला तरी चालू शकतं. याच्यासोबतच जर तुम्हाला ओला नारळ इथे वापरायचा असेल आणि नारळाचे तुकडे जर तुम्ही वापरत असाल तर या डाळीसोबतच ते तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा वाटून घेऊ शकता. किंवा तुम्ही जर खोवलेला नारळ वापरला तर आपण जेव्हा शेवटी कोथिंबीर मिक्स करतो त्यावेळेला खोवलेला नारळ मिक्स करून घेऊ शकता.
याच्यासोबतच आपल्याला तेल आणि फोडणीचं साहित्य लागणार आहे. तर आता ही डाळ मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. यासाठी मिक्सरचं छोटं भांडं इथे मी घेतलेलं आहे आणि या पाण्यातून ही डाळ काढून आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. तर हे पाणी अजिबात आलं नाही पाहिजे, फक्त डाळ आपल्याला या पाण्यातून काढून घ्यायची आहे. तर ही डाळ वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर संपूर्ण डाळ ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली आहे आणि याच्यामध्ये आपण घेतलेलं साहित्य घालायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे मी साखर आणि मीठ घालून घेते आणि यानंतर ही मिरची आणि आलंसुद्धा आपल्याला याच्यामध्येच घालायचं आहे. आणि आपण हा जो लिंबू घेतलेला आहे तर तो सुद्धा आपल्याला आत्ताच यामध्ये पिळायचा आहे, म्हणजे तो डाळीसोबत व्यवस्थित मिक्स होतो. तर इथे तुम्ही घेतलेली कैरी जर जास्त आंबट असेल तर लिंबू घालायची अजिबात गरज नाही आहे. तर इथे मी सगळा लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे. तर ही डाळ व्यवस्थित वाटली जावी यासाठी मध्ये मध्ये चमचाने व्यवस्थित मिक्स करून मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे सगळी डाळ मस्त अशी वाटली जाईल. तर इथे ही डाळ मी वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही डाळ आपली वाटली गेलेली आहे. खूप बारीक अशी मी पेस्ट याची केलेली नाही आहे, हलकीशी रवाळ किंवा दाणेदार अशी ही डाळ मी बनवून घेतलेली आहे. तर आता ही वाटलेली डाळ एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर ही कैरीची डाळ खाताना मध्ये मध्ये दाताखाली एखादी हरभऱ्याची डाळ आलेली तुम्हाला जर आवडत असेल तर ही डाळ वाटण्यापूर्वी भिजवलेली हरभऱ्याची डाळ चमचाभर बाजूला काढून ठेवा आणि मगच अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्या आणि मगच बाजूला काढून ठेवलेली डाळ यामध्ये तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर ही डाळ आता मी बाजूला ठेवते आणि आता याच्यामध्ये आपल्याला कैरी घालायची आहे. तर कैरी मी किसून घेते. तर कैरीचा हा देठाचा भाग मी काढून घेते. तर या कैरीचा किस मला बारीक हवा आहे, त्याच्यामुळे मी इथे बारीक किसणीने किसून घेत आहे. तुम्हाला जर मोठा किस हवा असेल तर तुम्ही मोठ्या किसणीने किसून घेतला तरी चालू शकतं. मधला कोयीचा भाग सोडून तुम्ही अशा पद्धतीने बाजूबाजूने ही कैरी किसून घेऊ शकता किंवा मग कैरीचे लांब किंवा मोठे असे तुकडे करून ही कैरी किसून घेतला तरी सुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने ही कैरी मी किसून घेतलेली आहे आणि साधारण एक वाटीभर या कैरीचा किस मी इथे घेतलेला आहे. आणि आता हा कैरीचा किस या डाळीमध्ये मी मिक्स करून घेते. तर हा सगळा कैरीचा किस या डाळीमध्ये मी घातलेला आहे आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही डाळ तुम्ही नैवेद्याशिवाय इतर वेळेला बनवत असाल तर हे सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही थोडीशी चव बघू शकता. तुम्हाला साखर किंवा मीठ अजून लागत असेल तर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्या.
तर ही सगळी डाळ मी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला या डाळीला मस्त खमंग अशी फोडणी द्यायची आहे. तर यासाठी इथे मी एका छोट्या भांड्यामध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा वापरू शकता. तर आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साधारण पाव चमचा हिंग घालायचा आहे. यानंतर छोटा अर्धा चमचा हळद आपल्याला यामध्ये घालायची आहे. यानंतर याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घालते आणि आता ही मस्त खमंग अशी फोडणी आपण या डाळीवरती घालायची आहे. तर तुम्हाला हवं तर ही फोडणी तुम्ही अगदी गरम गरम सुद्धा या डाळीवरती घालू शकता किंवा थोडीशी थंड करून घातला तरी सुद्धा चालेल. तर ही सगळी फोडणी घातल्यानंतर ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर खोवलेला नारळ वापरायचं असेल तर आता यामध्ये घालून तुम्ही व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ शकताय. तर आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालते आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ही आपली आंबे डाळ आता तयार झालेली आहे. तर एका डिशमध्ये मी काढून घेते. तर मस्त अशी ही खमंग चवीची कैरीची डाळ, आंबे डाळ किंवा बरेच जण याला वाटली डाळसुद्धा म्हणतात, तर ही तयार झालेली आहे. तर अगदी चविष्ट आणि मस्त खमंग अशी ही डाळ लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही डाळ करून बघा. तर ही सगळी वाटली डाळ या डिशमध्ये मी काढून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा याच्यावरून थोडीशी कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. तर ही कैरीची डाळ किंवा आंबे डाळ दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे, पण खायला सुद्धा तितकीच सुंदर लागते. तर आता बाजारामध्ये भरपूर कैऱ्या यायला लागलेल्या आहेत, तर फक्त नैवेद्यालाच नाही तर इतर वेळेला सुद्धा तुम्ही ही डाळ बनवून खाऊ शकताय. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कैरीची डाळ जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.